नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पी व्ही सिंधू यांना तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे यांची. नेक्स्ट प्रश्न, कोणत्या भारतीय खेळाडूंनी I B S C World Men's Six Red Snooker Championship दोन हजार चोवीस स्पर्धा जिंकली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कमल चावला या खेळाडूंनी I B S C World Men's Six Red Snooker Championship दोन हजार चोवीसची स्पर्धा जिंकलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, जागतिक हॉकीमधील सर्वोत्तम खेळाडूसाठी कोणत्या भारतीय खेळाडूचे नामांकन देण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य आन्सर राहील हरमनप्रीत सिंग या खेळाडूला जागतिक हॉकीमधील सर्वोत्तम खेळाडूसाठी भारतीय खेळाडूचे नामांकन देण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे चेअरमनपद कोणाचे नियुक्ती झालेली आहे? चेअरमनपदी गिरीशचंद्र मुर्मू यांची जी आहे Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूटचे चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, नुकतेच समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश कोणता ठरलेला आहे? तर थायलंड हा देश जे आहे नुकतेच समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा देश ठरलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा पहिला देश, पहिला बघा मित्रांनो, पहिला कोणता देश होता? तर तैवान हा देश दोन हजार एकोणीस साली पहिला देश ठरलेला आहे. आणि नेक्स्ट, समलैंगिक विवाहाला मान्यता देणारा दुसरा देश म्हटले तर बेल्जियम हा देश दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे. नेक्स्ट प्रश्न, अभेड लाईट वेट प्रू बुलेट प्रूफ हे जॅकेट I I T दिल्लीने कोणाच्या सहकार्याने बनवले आहे? तर डी आर डी ओ या संस्थेच्या सहकार्याने बनवलेले आहे. नेक्स्ट, भ्रष्टाचार विरोधी नागरिक पातळीवरील संघटना ग्लोब नेटवर्कच्या सदस्यपदी भारताची निवड झाली असून एकूण किती देश या संघटनेचे सदस्य आहेत? तर एकशे एकवीस देश सदस्य आहेत.
नेक्स्ट प्रश्न आहे, जागतिक पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? सत्तावीस सप्टेंबर या दिवशी जागतिक पर्यटन दिन साजरा केला जातो. नेक्स्ट प्रश्न, सर्वाधिक काळ अंतराळात राहण्याचा विक्रम कोणी केला आहे व कोणी केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओलेग कोनोनेन्को आणि निकोलाई चब या आंतरराष्ट्रीय अंतराळात राहण्याचा विक्रम केला आहे या शास्त्रज्ञांनी. नेक्स्ट प्रश्न, लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार कोणता देश आशियातील तिसरी महासत्ता बनला आहे? तर आपला भारत बनलेला आहे. लोवी इन्स्टिट्यूटच्या आशिया पॉवर इंडेक्सनुसार दोन हजार चोवीसनुसार तिसरी महासत्ता बनला आहे आणि हा जपानला मा मागे टाकून भारत हा तिसऱ्या क्रमांकाची मोठी महासत्ता बनला आहे, तिसरी. नेक्स्ट प्रश्न, ओडिशा राज्याच्या एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रत्याशा रे. नेक्स्ट प्रश्न, भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ए पी धारकर यांची भारतीय हवाई दलाच्या उपप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, पंचवीसाव्या आयफा अवॉर्डचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर राजस्थान या राज्यामध्ये पंचवीसाव्या आयफा अवॉर्डचे आयोजन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, नुकताच मेक इन इंडिया मोहिमेचा कितवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे? तर दहावा आला आहे. दहावा हा मेक इन इंडियाचा मोहिमेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आलेला आहे. तर नेक्स्ट प्रश्न, राष्ट्रकुल राष्ट्रीय संघाची परिषद कोठे होणार आहे? तर सिडनी येथे होणार आहे. नेक्स्ट प्रश्न, न्यायमूर्ती एम एस रामचंद्र राव या कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर झारखंड या राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी एम एस रामचंद्र राव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, तीन ते वीस ऑक्टोबर दरम्यान महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धा कुठे होणार आहे? युनायटेड अरब अमिरात यू ए ई इथे संपन्न होणार आहे.
नेक्स्ट प्रश्न, या वर्षीची मिस युनिव्हर्स इंडिया कोण ठरली आहे? तर रिया सिंघा ह्या मिस युनिव्हर्स इंडिया ठरली आहे. नेक्स्ट प्रश्न, पुण्यातील लोहगाव विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे? तर संत तुकाराम महाराज महाराजांचे नाव पुण्यातील लोहगाव विमानतळाला देण्याचे नाव महाराष्ट्र मन राज्य मंत्रिमंडळाने घेतलं आहे. नेक्स्ट प्रश्न, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणा कोणी शपथ घेतलेली आहे? तर हरिणी अमरसूर्या यांनी श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, महाराष्ट्र सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंजुरी दिली आहे? तर शिरूर ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान जे मोठा हवे होत आहे, तर याला राज्य मंत्रिमंडळाने ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतीय हवाई दलाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अमरप्रीत सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, महाराष्ट्र एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारत गोगावले यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला अशाच करंट अफेअर चालू घडामोडीचे व्हिडिओ पाहिजे असतील तर मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा की म्हणजेच तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ अवेलेबल होतील. आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.